पावसाळा काही दिवसांवर येऊन ठेपला असून अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. मात्र पावसाच्या पाण्याचा निचरा सुरळीत व्हावा या दृष्टीने नालेसफाई करणे आवश्यक असताना मुंबई APMC प्रशासनाचे मात्र त्याकडे दुर्लक्ष होत आहे. मुंबई APMC प्रशासनाकडून जवळपास 30 ते 35 कोटी रुपयांची कामे मसाला मार्केट व धान्य मार्केटमध्ये काँक्रिटीकरण, डांबरीकरण, नवीन ड्रेनेज लाईन बांधणी अशा विकास कामांचा सपाटा लावला असताना स्वच्छता विभागाकडून मात्र नालेसफाईकडे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे मार्केटमध्ये पाणी साचल्याचे पाहायला मिळाले. अवकाळी पावसाचा अंदाज घेता एप्रिल महिन्यातच नालेसफाईच्या कामाला सुरुवात करणे आवश्यक होते. मात्र मे महिना संपत आला तरीही या कामांना अद्याप सुरुवात झालेली नाही. नालेसफाई वेळेत न झाल्यास यंदा मार्केट पूर्णपणे पाण्याखाली जाणार असल्याची भीती व्यक्त होत आहे. तर उशिरा सुरू होणारे काम ठेकेदारांकडून घाईघाईत पूर्ण केल्यास कामाच्या दर्जाबाबत चिंता व्यक्त होऊ शकते. तर पावसात पाणी तुंबून आपत्ती ओढवल्यास याला APMC प्रशासन जबाबदार असेल अशी तक्रार बाजार घटक करत आहेत. महत्त्वाची बाब अशी आहे की पणन संचालकांकडून नालेसफाईसाठी 12(1)ची मंजुरी आली नाही. मात्र भाजीपाला, मसाला व धान्य मार्केटचे काँक्रिटीकरण, डांबरीकरण यासाठी पुन्हा 88 कोटींची मंजुरी मिळाली असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे पणन मंत्री, पणन सचिव, मार्केटचे सभापती व सचिव ही मंजुरी नक्की बाजार घटकांसाठी की कंत्राटदारांसाठी आहे याची चर्चा बाजारावर सुरू आहे.